जय महाराष्ट्र. तुमचा मित्र शेतकरी मित्र Vishnu Patil Lokhande यांचा बोरखेडीची, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथून सर्वांना नमस्कार, जय महाराष्ट्र. बघून घ्या मित्रांनो, थोडं बिमार असल्यामुळं मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. हे पहा, थोडा मार लागला होता, हे छातीमध्ये फ्रॅक्चर आहे, त्याच्यामुळं माफ करा, माझा व्हिडिओ तुम्हाला वेळेवर पोहोचला नाही. आता दाखवतो तुम्हाला आपला बगर मल्चिंग टमाटर, बघून घ्या. आता हा टमाटर आहे मित्रांनो, फक्त एक महिना वीस दिवस झाले आणि बगर मल्चिंग. आता तुम्हाला दाखवतो खुटवे कसे आले, काय आले, याला काय काय केलं. आता थोडं तब्येत चांगली झाली, पुन्हा तुमच्या सेवेत हजर आहे मित्रांनो. बघून घ्या बगर मल्चिंग टमाटा फ्लॉवरिंग कशी आहे. एक महिना वीस दिवस झाले, फक्त एक महिना वीस दिवस. बघून घ्या, आता दाखवतो तुम्हाला व्यवस्थित टमाटर. मित्रांनो, एक महिना वीस दिवसाचा हा बगर मल्चिंगचा प्लॉट आहे. ए बा बघून घ्या, हे जे बेड आहे ना, हे नंतर तयार झाले बा. याला तीन वेळेस आपण मातीची भर दिली आणि मातीची भर दिल्याच्या नंतर त्याचे काय फायदे झाले बघा. आता हे एक खोड आहे, एक झाड, आता याला खुटियो पा किती बघून घ्या. आता याला पंजे पा किती प्रकारे लागलेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा, ए धरणा आहे जरा, तेरा हे चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, एक लागला पुन्हा एकोणावीस वीस एकवीस. मस्तपैकी आता सुपारीसारखे मस्त टमाटे झालेत. आता आता याची बांधणी करणं चालू करायची. आणि मित्रांनो हे लक्षात असू द्या, जोपर्यंत सुपारी एवढे टमाटे होईल तोपर्यंत टमाटर बांधायचा नाही बरं का. पाय फंजे, पाय फ्लॉवरिंग, एकच झाड फक्त. ह्या पाय ह्या झाडापासून ह्या कुठवा, आता खुटवे पा किती फुटलेत. हा एक फुटवा, दोन तीन चार पाच, इथे एक फुटला पुन्हा सहा, हे सात, हे आठ नऊ दहा, हे अकरा बारा तेरा. मित्रांनो एक महिना वीस दिवसात याला तेरा खुटवे. तेरा खुटवे आणि फंजे तर तुम्ही बघितले कसे बरं, असं एकच झाड नाही, हे बघून घ्या एकदा. बगर मल्चिंग टमाटर. मित्रांनो वेळ कमी आहे, टाईम खूप झाला, घराकडे जायचं आहे, त्याच्यामुळं पटापट सांगतो तुम्हाला मी. या बगर मल्चिंगच्या टमाटरला ही साऊ व्हरायटी आहे. याला सुरुवातीला काय केलं आपण फक्त माहिती आहे मित्रांनो, रो नागा टेकून रोट्या वॉटर मारून घेतलं, ठिबकचे पाईप आथरून घेतले, शिधी लागवड केली. एक फूट, एक ते सव्वा फुटावर, एक सव्वा फुटावर लागवड केली आपण मित्रांनो. याला लागवड केल्याच्या नंतर आपण याला पहिली पाण्याची ड्रिचिंग केली मागं पाठीमागच. पाण्याची ड्रिचिंग केल्यानंतर दोन तीन दिवस याला काहीच केलं नाही. चौथ्या दिवशी याला आळवणी घेतली, काही जादा नाही, थोडं ह्युमिक घेतलं आणि एक बुरशीनाशक घेतलं. आणि मित्रांनो हे विसरू नका, टमाटर लागवड झाल्याच्या नंतर मी जे वापरलं ते सांगू राहिलो. सातव्या ते आठव्या दिवशी आपण याला एकोणीसशे एकोणीस आणि एक मायक्रोन्यूट्रन ह्युमिक आणि एक बुरशीनाशक अशी सगळे भेसळ करून दोनशे लिटर पाण्यामध्ये कालून सन्या पंपाने ड्रिचिंग केली. याच्या व्यतिरिक्त काहीच केलं नाही. नंतर अगोदर नंतर याला भेसळ डोस टाकला, अगोदर टाकलाच नव्हता मित्रांनो, भेसळ डोसच्या नांदी लागायचं नाही जादा. अठराव्या दिवशी याला मस्त एक मायक्रोन्यूट्रन ते काला किट आणली, एक एक दहा सव्वीस सव्वीस सुपर फॉस्फेट आणि त्याच्यामध्ये पाचच किलो युरिया टाकला होता मी, कारण माझ्या शेतामध्ये नायट्रोजनचं प्रमाण कमी होतं, त्याच्यामुळे पाचच किलो टाकला. बस इथल्यावर मित्रांनो नंतर इथला भारी टमाटर जमला. मग थोडं थोडं असं तण उगलं होतं बा. तर आम्ही दोघं नवरा बायको काय केलं, आता हे इथं झाड होतं, हे झाड याला थोडी थोडी अशी भर लावली सुरुवातीला, तर त्या भरीचा फायदा पहा, पहा स्टंप कसा बनला झाडाचा. असं नाही प्रत्येक झाडाचा स्टंप पहा, हे झाड पहा पहा मस्त पैकी. आणि हे तण पूर्ण दबून गेलं. नंतर दुसऱ्या वेळेस पुन्हा एक बॅग दहा सव्वीसशे आणि एक नऊ चोवीस चोवीसची बॅग टाकली. बाकी ड्रिपचे खतं लवकर चालूच नाही केले आपण. ते केल्याच्या नंतर पुन्हा आम्ही आता फाव फावड्यानं जरा जरा भर लावली याला, पुन्हा ते खत बी दबलं. हे पहा इथं खत टाक, तुम्हाला दिसन ते त्या दोन्ही झाडाच्या मधात इथं आपण खत टाकलं होतं. तर हे दाबल्याच्या नंतर, खत दाबल्याच्या नंतर इकडं आपल्या झाडाला भर बी पडली, ॲटोमॅटिक बेड तयार होत बी चालला. काय नाही, दोघं जण लागले फक्त आपल्याला पावणे अकरामध्ये. आणि इथं जे मधामध्ये आपण खत दाबून टाकलं होतं हे बघून घ्या, हे बघ पांढरी मुळी बघा. हे हे फायदे साहेब बगर मल्चिंगचे. उन्हाळ्यामध्ये करा, उन्हाळ्यामध्ये तुम्हाला नाही नाही म्हणत आपण, पण हिवाळ्यामध्ये तर गरजच नाही याला, कारण ही अठ्ठावीस एकोणतीसची लागवड आहे. नोव्हेंबर कोण्या महिन्यात लागलं आपण? नाही, दोन महिने नाही झाले अजून, अजून एक महिना वीस दिवस झाले याला. पाहून घ्या आता कधी लागवड केली, तारखेने ध्यानात नाही आता, पण एवढं निश्चित आहे एकला एक महिना वीस दिवस झाले.
हे पहा, अशी मस्त पांढरी मुळी पहा कशी चालली. आणि आता मित्रांनो आपण याला चालू केलं पहा ड्रीपचे खतं. एक महिना वीस दिवस झाले आता चालू केले याला खतं. याच्या अगोदर आपण सोडलं होतं बारा एकसष्ट, नंतर पाच सहा दिवसांनी सोडलं तेरा चाळीस तेरा, मधात सोडलं कॅल्शियम बोरॉन, आणि आज पुन्हा मॅग्नेशियम पाच किलो आणि पाच किलो तेरा चाळीस तेरा सोडलं. आणि वीस साठ झिरो साठ वीसचे फायदे असे झाले साहेब. हे खुटवे आपले हे जे खुटवे हे ना, हे अंतर, या कांडे कांड्याचं अंतर बघून घ्या तुम्ही. चार बॉटर फंजा पाडा, किती आहे? चार बॉटर. इथं एक फंजा, इथं एक फंजा, एक दोन तीन हे चार. बघून घ्या, एक हिताच्या अंतरावर चार फंजे. अरे एका एकही फेल नाही जाऊ बघून घ्या तुम्ही. सेटिंग पहा, एक दोन तीन चार हे पाच सहा सात आठ. आता सेटिंग किती झाल्यातले? दोन चार पाच सहा सेटिंग म्हणून गेल्या. म्हणजे आपण पाच बी धरले तर एका हिताच्या अंतर आपल्याला पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चोक वीस, एका खुटव्याला वीस. आता हे पाच पाच पंचवीस, पाच सत्तीस, पाच सात पस्तीस, पाच अठ्ठेचाळीस, पाच नऊ पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. आणि हे पहा पाची पाचची सेटिंग उराली बरं, हे पन्नास. हां पन्नास ध्यानात राहा तुम्ही आता. पुन्हा एक पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच तीन पंधरा, पाच चोक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सत्तीस. मोजता येत नाही साहेब, इथले फंजे लागले एकाच झाडाला. बघून घ्या एकाच झाडाला. आज रोजी या टमाटरला एक महिना वीस दिवसात जर आपल्याला शंभर टमाटे बी पकले तर आपलं भरपूर असं उत्पादन या पाच हजार खोडाला भरपूर असं उत्पन्न आपल्या हाती येणार आहे. नशिबानं आपल्याला फक्त भावाला साथ दिली पाहिजेत. पण एक नंबर टमाटर बगर मलची कसा वाटतो कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, शेअर करा मित्रांनो. अशीच अपडेट मी पुन्हा पुन्हा देत राहील. आता याला आम्ही कालच तारकाठ्याची सोय केली, कारण सुपारी एवढाले याचे टमाटे झालेले आहेत. आता याला बांधण्याची खूप आवश्यकता आहे. अशा पद्धतीने आपण तार, हे बांबू साईडला जी कैची दिलेली आहे आणि इकडे हे खूट आपण मेक मारली साहेब याला, कारण मुरमाडाचा वावर आहे, थोडं खडकाळ आहे. बघून घ्या तुम्ही कसं वाटतं मित्रांनो, कसा वाटतं आपला टमाटर कमेंटमध्ये सांगा. सर्व सर्व शेतीत दाखवतो मित्रांनो तुम्हाला सर्व, असं नाही एकच झाड दाखवतो. बघून घ्या सेटिंग बघून घ्या. आता पाना तुम्हाला सेटिंग नाही दिसणार, हे बघून घ्या आहे, हे बघून घ्या सेटिंग.
असा आहे मित्रांनो आपला टमाटर. काही मार्गदर्शन लागल्यास तुम्ही कॉल करू शकता. माझा नंबर आहे अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी छत्तीस सदोतीस. Vishnu Patil Lokhande, शेतकऱ्याच्या सेवेत आपण नेहमी हजर राहणार. जय महाराष्ट्र.